नमस्कार, मी संगीता स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण इथं पाणीपुरी बनवते. तर पाणीपुरी बघा असे एकदम कुरकुरे झालेले आहे आणि सर्व असे टम्म फुगलेले आहे. तर मी तुम्हाला एक फोडूनही दाखवते आणि चवीलाही खूप मस्त झालत्या. तर घरच्या घरी पाणीपुरी बनवूया आपण आता. तर चला मी साहित्य दाखवते. तिथे एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही जाड किंवा बारीक असा कोणताही घेऊ शकता, कारण की आपण याच्यात गरम पाणी घालणार आहे तर रवा मऊ होऊन जातो याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये 2 चमचे ना मैदा घालते. तुम्ही 2 चमचे किंवा 3 चमचेही घातले तरी चालते. मी नंतर तो जे उरलेला होता वाटीमध्ये तो घातला होता आणि एकदम कडक पाणी करून घेतलेलं आहे. उकळतं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. तर अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे मी. आणि हे आपण आता छान चमच्याने मिक्स करून घेऊ, कारण की पाणी गरम आहे त्याच्यामुळं थोडं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. आणि हाताला सोसायला लागलं तर मी हाताने मळून घेतलेलं आहे. इथं छान असा गोळा तयार करून घेतला, त्याला मी झाकून ठेवणार आहे. आणि आपण आता दुसरं साहित्य बनवूया. तर मी पाणीपुरीचं पाणी बनवते. आपण इथं 1 वाटी कोथिंबीर आणि अर्धी वाटी पुदिना घातलेला आहे, 4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. अर्धा इंच आल्याचा तुकडा होता तो घातला आहे. आणि चिंच घेतलेली आहे. तर चिंच तुम्ही एक तर वाटीमध्ये गरम पाण्यात भिजूनही तसंही घालू शकता. मी याच्यामध्येच मिक्सरला फिरून घेतलेली आहे. तर छान बारीक पेस्ट करून घेतली. आपण एका भांड्यात काढून घेते. तर रंग बघा किती सुरेख आलेला आहे, हिरवागार रंग आला याच्यामध्ये. याच्या गूळ घालते. तर गूळ मी विरघळायला ठेवला होता एका वाटीमध्ये, तर तो घातला आहे. आता अर्धी वाटी गूळ घेतला होता. इथं काळं मीठ घातले अर्धा चमचा, साधं मीठ घातले अर्धा चमचा, लाल तिखट घातले अर्धा चमचा. इथं धने आणि जिऱ्याची पूड मी एकत्र करून ठेवली होती, तो 1 चमचा घातलेला आहे. तर तुम्ही इथं धन्याची पूड 1 चमचा घातली तरी चालते, तर मी अर्धा चमचा घातला आहे. इथं आपण बटाटे मी उकडून घेतलेले, एक कांदा, हिरवी मिरची घेतली एक, आणि कोथिंबीराला बारीक चिरून घेतले. आणि आपण जो बटाटे कुचकरून घेतले त्याच्यात हे मिक्स करून देणार आहे, कारण की आपला बटाट्याचा मसाला तयार झालेला आहे. याच्यामध्ये मीठ घालते, वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये लाल तिखटही थोडं घालू शकता. ते छान मिक्स करून घेऊ आपण. तर बटाटे तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त कमी घेऊ शकता. इथं पीठ बघितलं, पीठही छान असं फुलून आलेलं आहे रवा आणि आणखीन घट्ट झालं तर आपल्याला असंच घट्ट पीठ हवे. आता याच्या लाट्या करून घेते. तर बोरा एवढ्या अशा छोट्या छोट्या लाट्या करून घ्यायच्या आहे. जास्त मोठी पुरी नको, म्हणजे खाताना आपल्याला तोंडात मावेत नाही तेवढे, म्हणून एकदम मीडियम साईजची पुरी तयार करून घेऊ. सर्व लाट्या करून घेतल्या, त्याला थोडं पीठ भुरभुरून घेते, मैद्याचंच पीठ आहे, थोडं मिक्स करून घेऊ. तुम्ही एक तर पिठात करू शकता किंवा तेलही लावून लाटू शकता. ते आता ओला कपडा करून झाकून ठेवलेले आहे. एक एक पारी घेऊन आता आपण लाटून घेऊ.
लाटताना अगदी आपल्याला एकदम पातळ लाटून घ्यायची. ते बघा एकदम पातळ लाटायची, जाड लाटली तर तुमची पुरी नरम होणार, म्हणून एकदम पातळ लाटा. इथं ओला कपडा करून घेतला होता, त्याच्यावर हे आपल्याला सर्व पुऱ्या आहे ना त्याच्यावर ठेवायच्या आणि झाकून ठेवायच्या, कारण की सुकल्यावर त्या फुगणार नाही. तर सर्व लाटून घेतल्या, तेल गरम झालेलं आहे आणि हे बघा इथं तळून घेते, कशा टम्म फुगलेल्या आहे पुऱ्या. आणि झाऱ्याने त्याला थोडं पंच करायचं आहे, थोडं असं खाली दाबायचं आहे, तर आपली पुरी एकदम टम्म फुगणार. आणि तेलामध्ये तळताना आपल्याला 5 किंवा 6 टाकायच्या आहे. तर सर्व पुऱ्या अशा टम्म फुगलेल्या आहे माझ्या, तुम्ही बघू शकता. रंगही खूप खूप छान आलेला आहे, चवीला तर खूप भन्नाट असं झालं पाणी आणि ते पण. तर नक्की नक्की अशा पुऱ्या बनवा. ते बघा मी काढून घेते, सर्व अशाच मी तळून घेतलेल्या आहे. इथं रंग बघितला किती सुरेख आलेला आहे, खूप मस्त. हे बघा 1 वाटी रवा आणि 2 चमचे मैद्यापासून एवढं अशा गच्च ताट भरून झालेलं आहे. आणि ताटही असं मोठं ताट आहे. इथं तो बटाट्याचा मसाला तयार आहे, पाणी तयार आहे. तर आपण अगदी छोटी मोठी पार्टी असेल, लहान मुलांचा बड्डे असेल किंवा तेव्हाही आपल्याला करता येते, अगदी पटकन होते. 2 जणं जर पुऱ्या लाटायला असेल तर खूप पटकन होऊन जाते. ह्या माझं एवढं हे पाणी आणि ते पुऱ्या अगदी 1 घंट्यात झालेल्या आहे. तर नक्की ट्राय करा. आवडले असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.